नमस्कार, विचारधारा चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शारदीय नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवीच्या कोणत्या रूपाची पूजा करतात, देवीच्या रूपाच्या पूजेचे महत्त्व आणि स्तुतिमंत्र. दुर्गा देवी सर्व भक्तांच्या मनोकामना इच्छा पूर्ण करोत ही प्रार्थना व देवीला वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आज आपण पाहणार आहोत नवरात्रात दुसऱ्या दिवशी देवीच्या कोणत्या रूपाची पूजा केली जाते, आदिशक्तीचे दुसऱ्या दिवशीचे कोणते रूप आहे आणि या रूपाच्या पूजेचे महत्त्व काय, तसेच स्तुती मंत्र कोणता आहे तेही आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तसा नवरात्र हा संस्कृत शब्द आहे, त्याचा अर्थ नवरात्री असा होतो. या नवरात्री आणि 10 दिवसांमध्ये देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते आणि 10व्या दिवशी दसरा सण साजरा केला जातो. माता दुर्गेच्या शक्तीचे दुसरे रूप म्हणजे देवी ब्रह्मचारिणी. येथे ब्रह्म या शब्दाचा अर्थ तपश्चर्या असा होतो. ब्रह्मचारिणी म्हणजे तपाची चारिणी, जी तपस्या करते. ब्रह्मचारिणी देवीचे रूप पूर्णपणे तेजस्वी आणि अतिशय भव्य दिव्य असे आहे. तिच्या उजव्या हातात नामजपाची जपमाळ आणि डाव्या हातामध्ये कमंडलू आहे. आता आपण ब्रह्मचारिणी देवीची जन्मकथा थोडक्यात पाहूयात. ब्रह्मचारिणी देवी तिच्या पूर्वीच्या जन्मी हिमालयाच्या घरी कन्या म्हणून जन्माला आली होती. नारदांच्या उपदेशाने भगवान शंकराला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी तिने अत्यंत कठोर तपसाधना केली होती. या कठोर तपामुळे तिला तपस्विनी म्हणजेच ब्रह्मचारिणी असे नाव पडले. आख्यायिकेनुसार तिने 1000 वर्ष फक्त कंदमुळे आणि फळे खाल्ली. अनेक दिवस कडक उपवास करून बेलाच्या झाडाखाली तिने तपसाधना केली. देवीने पाऊस आणि सूर्यप्रकाशाचा भयंकर त्रास सहन केला. जमिनीवर पडलेली पाने फळे खाऊन 1000 वर्ष भगवान शंकराची पूजा केली. त्यामुळे देवीचे एक नाव अर्पण असेही पडलं. अखंड तपस्येने तिन्ही लोकांत हाहाकार माजला. शेवटी आकाशवाणीद्वारे पितामह ब्रह्माजी तिला उपदेशून प्रसन्न स्वरात म्हणाले, हे देवी, आजपर्यंत तू जशी कठोर तपश्चर्या केली तितकी कोणीही केलेली नाही. तुझ्या मनोकामना पूर्ण होतील. भगवान शंकर तुम्हाला पतीच्या रूपात नक्कीच प्राप्त होतील. आता आपण पाहूयात माता ब्रह्मचारिणी देवीची पूजाविधी. घरातील मंदिरात दिवा लावल्यानंतर दुर्गा देवीला गंगाजलाने अभिषेक करावा. त्यानंतर दुर्गा देवीला अर्घ्य अर्पण करावे. ब्रह्मचारिणी मातेला अक्षता, कुंकू आणि लाल फुले अर्पण करावी. प्रसाद म्हणून फळे आणि मिठाई अर्पण करावी. धूप आणि दीप लावून दुर्गा चालिसा पठण करावे.
नंतर आईची आरती करावी. देवीला भोग अर्पण करावा. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी दुर्गेला साखरेचा नैवेद्य द्यावा. असे केल्याने दीर्घायुष्याची प्राप्ती होते. ब्रह्मचारिणीला दूध आणि दुधाचे पदार्थ अर्पण करावे. माता ब्रह्मचारिणीला कमळ, पांढरी आणि सुवासिक फुले खूप प्रिय आहेत. त्यामुळे नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी दुर्गा देवीला कमळ, पांढरी सुगंधी फुले अर्पण करावी. आता आपण ब्रह्मचारिणी देवीचा स्तुती मंत्र कोणता ते पाहू. या देवी सर्वभूतेषु मा ब्रह्मचारिणी रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. दुर्गेच्या पूजेनंतर हा मंत्र म्हणून देवीची स्तुती करावी. आता आपण पाहूयात ब्रह्मचारिणी मातेच्या उपासनेचे फायदे काय आहेत. ब्रह्मचारिणी देवीच्या उपासनेने अनंत फळांची प्राप्ती होते आणि तप, त्याग, वैराग्य, सद्गुण, संयम यांसारख्या सद्गुणांमध्ये वाढ होते आणि आपल्या जीवनातील कठीण संघर्षातही माणूस आपल्या कर्तव्यापासून विचलित होत नाही. ब्रह्मचारिणी देवीच्या कृपेने व्यक्तीला त्याच्या कार्यात यश आणि सिद्धी प्राप्त होते. तसेच वासनेपासून मुक्तीसाठी ब्रह्मचारिणी मातेचे ध्यान करण्याचाही सल्ला शास्त्रात दिला जातो. आपले जीवन शांतपणे वैराग्याने जगण्यासाठी तसेच मोक्षप्राप्तीच्या वाटेवर चालण्यासाठी या देवीची पूजा केली तर त्याचा आपल्याला खूप फायदा होईल. आपण पाहिले ब्रह्मचारिणी देवीची आख्यायिका. तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून सांगा आणि लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.